नमस्कार. महाराष्ट्र वन विभाग भरती, वनसेवक भरती 2025. महाराष्ट्र राज्यात पहिल्यांदाच वनरक्षक भरती किंवा वन विभाग भरती 2025 मध्ये सुरू होणार आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये ही भरती होणार आहे. तर महाराष्ट्र वनरक्षक भरती 2025 मध्ये एकूण 12,991 पदांची भरती केली जाणार आहे. महाराष्ट्र वन विभाग रक्षक भरतीची जाहिरात GR हे दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी जाहीर करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र वन विभाग भरतीसाठी अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने करता येणार आहे. महाराष्ट्र वन विभाग भरती GR. विभागाचे नाव महाराष्ट्र वन विभाग, एकूण पदे 12,991 जागा, पदाचे नाव वनसेवक, अर्ज पद्धत ऑनलाईन, ऑनलाईन अर्ज लवकरच अपडेट मिळेल, तुम्हाला लवकर अपडेट देण्यात येणार आहे. अंतिम दिनांक कळवण्यात येणार आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र. वयाची अट 55 वर्षापर्यंत. शैक्षणिक पात्रता 10वी पास आणि 12वी पास. निवड प्रक्रिया शारीरिक चाचणी आणि ऑनलाईन परीक्षा. ऑनलाईन अर्ज लवकरच सुरू करण्यात येणार आहे, तुम्हाला तसं अपडेट देण्यात येईल. वनरक्षक पदासाठी पात्रता पुढील प्रमाणे देण्यात येणार आहे. पात्रता, शैक्षणिक पात्रता ही किमान 10वी पास आणि 12वी पास असणार आहे. अजूनही अर्जाची सुरुवात झालेली नाही, परंतु भरतीची जाहिरात महाराष्ट्र वन विभागकडून जाहीर केलेली आहे. वन विभाग भरती ही महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी भरती पहिल्यांदा होणार आहे. त्यामुळे इच्छुक असलेल्या उमेदवारांनी लवकरात लवकर या भरतीचा, या संधीचा लाभ घ्या. वयोमर्यादा, तसेच वयोमर्यादा ही किमान 18 वर्ष आणि जास्तीत जास्त उमेदवाराचे वय हे 55 वर्षापर्यंत स्वीकारले जाणार आहे. त्यापेक्षा अधिक किंवा कमी असल्यास अपात्र ठरणार आहे. त्याच्यामुळे संपूर्ण माहिती असल्यासच तुम्ही ह्या भरतीसाठी अप्लाय करा. निवड प्रक्रिया, अर्जदाराची निवड प्रक्रिया ही ऑनलाईन परीक्षा आणि ऑफलाईन शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. परीक्षेमध्ये आणि शारीरिक चाचणीमध्ये मिळालेल्या गुणानुसार निवड यादी तयार करण्यात येणार आहे आणि त्यातून एकूण 12,991 मुला-मुलींची निवड केली जाणार आहे. वेतन, ज्या उमेदवाराची निवड होईल त्यांना दर महिन्याला वेतन हे 15,000 रुपये ते 46,600 रुपये या दरम्यान मिळणार आहे. अर्ज कसे भरावे? महाराष्ट्र वनसेवक भरतीसाठी अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार आहे. तसेच अर्ज भरण्याची तुम्हाला एक लिंक दिलेली जाईल, त्यामध्ये पात्र उमेदवारांनी सर्वात आधी अर्जाची नोंदणी करून घ्यायची आहे. नोंदणी झाल्यानंतर लॉग इनची माहिती टाकून अर्ज भरायला सुरुवात करायची आहे. अर्जामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती भरा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि अर्ज जमा करून टाका. अर्जाची प्रिंट काढून ठेवा, कारण ज्या वेळेस तुमची शारीरिक चाचणी होईल तेव्हा अर्जाची प्रिंट मागण्यात येईल. महाराष्ट्र वन विभाग भरतीसाठी जिल्ह्यानुसार पदांची यादी तयार केलेली आहे. त्यामध्ये नागपूर 1852 पदे, चंद्रपूर 845 पदे, गडचिरोली 1423 पदे, अमरावती 1188 पदे, यवतमाळ 665 पदे, छत्रपती संभाजीनगर 1535 पदे, पुणे 811 पदे, कोल्हापूर 1286 पदे, धुळे 931 पदे, नाशिक 887 पदे आणि ठाणे 1568 पदे. अशा प्रकारे या 11 जिल्ह्यांमध्ये एकूण 12,991 जागांची भरती होणार आहे. व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.